Sindhudurg च्या Vengurla तील प्रादेशिक फळ संशोधन केंद्राला भेट दिली आहे. कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांसोबत त्यांनी बैठक घेतली आहे. फळ संशोधनाचा पवारांनी आढावा घेतला आहे. नवीन विकसित केलेल्या आंबा आणि काजूच्या उत्पादनाची त्यांनी पाहणी सुद्धा केलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढत चालला, त्यामुळे नागरिक थंडाव्यासाठी ताडगोळ्यांचा आधार घेत आहे. सध्या अलिबाग तालुक्यामध्ये रस्त्याच्या कडेला ताडगोळे विकले जात आहे. या ताडगोळ्यांना चांगली मागणी आहे. 100 रुपयांना 8 या दरानं ताडगोळ्यांची विक्री केली जाते. रत्नागिरीच्या चिपळूणमधील आंबखोल या ठिकाणी आता जंगलामध्ये गोवा बनावटीचा मद्यसाठा जप्त करण्यात आला. हा मद्यसाठा एका कात कंपनीच्या पत्राशेडमध्ये लपवून ठेवलेला होता. त्याची किंमत 21,66,000 रुपये आहे. या प्रकरणी आता अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. मुंबईकडून थेट चिपळूणला येणारी विशेष रेल्वे सुरू करण्याची मागणी कोकण विकास समितीने प्रशासनाला केली. रेल्वे प्रशासनानं पनवेलवरून आता चिपळूण विशेष रेल्वे सोडण्याचा निर्णय घेतला. मुंबई शहर, उपनगर आणि ठाण्यातील प्रवाशांना या गाडीने प्रवास करणं गैरसोयीचं होत आहे. काश्मीर पर्यटनासाठी गेलेले रत्नागिरी जिल्ह्यातील 42 जण सुखरूप आहे. सर्व पर्यटक श्रीनगरमध्ये हॉटेलमध्ये सुखरूप आहे. हे पर्यटक आज रेल्वेने दिल्लीत येतील आणि 26 एप्रिलला ते रत्नागिरीमध्ये परतणार आहे.